नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार. नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. एक महत्त्वाची बातमी आपल्या समोर येते आहे. परंडा पोलिसांची दबंग कारवाई, दहा लाखाचा गुटखा जप्त. आरोपीस अटक करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीस चार दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्या आयशर टेम्पो चालकावर पोलिसांनी कारवाई करून दहा लाख छप्पन्न हजाराचा गुटखा जप्त केला आहे. आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून आरोपीस अटक करण्यात आलेली आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की सागर मधुकर गायकवाड, राहणार पिंपळखेड, तालुका जामखेड.
अश्विनी ब्युटी पार्लर येथे रूप लावण्यमय होते, सौंदर्याला सुकुमारता येते. Facial, pedicure, bleach, makeup, hairstyle, eyebrow, haircut. लग्न समारंभाचे मेकअप ऑर्डर स्वीकारले जातील. पत्ता: अश्विनी ब्युटी पार्लर, बसस्टँडजवळ, मंडई पेठ, परंडा. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी त्र्याण्णव पंच्याहत्तर शेहेचाळीस.